नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, बोथ ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर योग्य उत्तर काय? पर्याय क्रमांक ए चिराग चंद्रशेखर शेट्टी आणि पर्याय क्रमांक बी रंकी रेड्डी सात्विक साईराज हे दोन्ही खेळाडू या ठिकाणी बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत आणि दोघांना या ठिकाणी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे. तीन महत्त्वाचे पुरस्कार आहेत खेळातील, लक्षात घ्या. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार याला सुरुवात झाली एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये. दुसरा आहे अर्जुन पुरस्कार, याला सुरुवात झाली एकोणीसशे एकसष्ट मध्ये आणि तिसरा आहे द्रोणाचार्य पुरस्कार, याला सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या राज्य सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये प्रथमच स्वतंत्र क्रीडा विभाग निर्माण केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याने काय केलं आहे, त्या राज्याच्या अंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये फॉर the first time प्रथमच स्वतंत्र क्रीडा विभाग सेपरेट स्पोर्ट या ठिकाणी डिपार्टमेंट तयार केलेला आहे. ठीक आहे, याच्या मागचं कारण काय, तर बिहार राज्यातील जे काही खेळ असतील किंवा खेळाडू असतील त्यांना या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी हा अशा प्रकारचा विभाग निर्माण करण्यात आलेला आहे. बिहारबद्दल आपण बऱ्याच वेळेला रिव्हिजन टाकलं आहे. आज आपण काय करूया, ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा मागील काही वेगवेगळ्या आठवड्यांमध्ये झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. व्यवस्थितपणे काळजीपूर्वक लिहून घ्या. डेव्हिस कप दोन हजार तेवीस इटलीने जिंकला आहे. तेरावी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस पंजाबने जिंकलेला आहे. दोन हजार तेवीस फिफा अंडर सेव्हन्टीन विश्वचषक जर्मनी. दोन हजार तेवीस महिला F I H hockey junior विश्वचषक नेदरलँड. विजय हजारे ट्रॉफी दोन हजार तेवीस Haryana. Under nineteen Asia cup दोन हजार तेवीस बांगलादेश. पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस जर्मनी. सव्वीसावी जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस फ्रान्स. पाचव्या क्रमांकाची टेनिस प्रीमियर लीग दोन हजार तेवीस बेंगलोर मॅव्हरिक्स या टीमने जिंकलेले आहे.
विसावा फिफा क्लब विश्वचषक दोन हजार तेवीस मँचेस्टर सिटी आणि युनायटेड कप दोन हजार चोवीस जर्मनीने जिंकलेला आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत एक्झामच्या दृष्टिकोनातून. प्रत्येक प्रश्न जेव्हा तुम्ही लिहून घेता त्याच्याबद्दलची अतिरिक्त माहिती जास्तीत जास्त गोळा करण्याचा नेहमी प्रयत्न करा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील सर्वात स्वच्छ राज्यांच्या यादीमध्ये maharashtra राज्याचा कितवा क्रमांक आलेला आहे? स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल नक्की कमेंट करून सांगू शकता. तर पर्याय क्रमांक सी आपल्या राज्याचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट क्रमांक आलेला आहे. आपलं राज्य अव्वल स्थानी आलेलं आहे भारतातील सर्वात स्वच्छ राज्यांच्या यादीमध्ये. ठीक आहे, या ठिकाणी हे जे काही स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस झालं याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत जे की शंभर टक्के तुम्हाला एक्झाम मध्ये बघायला भेटणार आहेत. चार ते पाच पॉइंट आहेत, लिहून घ्या. maharashtra, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड ही भारतातील सर्वात स्वच्छ राज्यांच्या यादीमध्ये अव्वल आलेली तीन राज्य आहेत. दुसरा पॉइंट, मध्य प्रदेशातील इंदोर या शहराने सलग सातव्या वेळेस, हा टर्म अत्यंत महत्वाचा, याला अंडरलाईन करून ठेवू शकता, सलग सातव्या वेळेस भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब या ठिकाणी पटकवलेला आहे. तिसरा पॉइंट, इंदोर सोबत सुरत सुद्धा या ठिकाणी यावेळेस अव्वल स्थानी आला आहे. म्हणजे एक नंबरला कोण कोण आहे? इंदोर आणि सुरत हे दोन शहर आहेत. त्यानंतर नवी मुंबई, विशाखापट्टणम, भोपाळ या शहरांचा समावेश आहे. चौथा पॉइंट लिहून घ्या. एक लाखांपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये सासवड, पाटण आणि लोणावळा या शहरांनी अव्वल तीन क्रमांक पटकावलेले आहेत. त्याच्यानंतरचा पॉइंट लिहून घ्या. स्वच्छ गंगा शहरांमध्ये वाराणसी आणि प्रयागराज या शहरांनी अव्वल दोन पुरस्कार जिंकलेले आहेत. आणि शेवटचा एक पॉइंट लिहून घ्या, हा सुद्धा विचारला जाऊ शकतो. पश्चिम बंगालमधील हावडा नावाचे एक शहर आहे, हे भारतातील सर्वात घाणेरडे शहर म्हणून या ठिकाणी उदयास आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोपरनिकस क्लायमेट चेंज सर्व्हिसच्या अहवालानुसार जगातील सर्वात उष्ण वर्ष कोणते वर्षाला नोंदवण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मागचं वर्ष म्हणजे दोन हजार तेवीस हे जे काही वर्ष या ठिकाणी संपलेलं आहे त्याला या ठिकाणी उष्ण वर्ष म्हणून या ठिकाणी नोंदवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. शेरिंग तोबगे यांची जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्यांदा कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए भूतानचे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सेकंड टाइम दुसऱ्या वेळेस या ठिकाणी शेरिंग तोबगे यांची या ठिकाणी ॲज अ पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झालेली आहे. पर्याय क्रमांक ए भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाचा देश आणि त्या देशाचे पंतप्रधान याच्याबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही पंतप्रधान झाले आहेत वेगवेगळ्या देशांचे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्या सर्व देशांवरती एकदा नजर टाकूया. काळजीपूर्वक ऐका. कुवेतचे नवीन पंतप्रधान बनलेत शेख अहमद नवाफ अल सबाह.
युकेचे आहेत ऋषी सुनक, जपानचे आहेत फ्युमिओ किशिदा, इस्रायलचे आहेत बेंजामिन नेतान्याहू, श्रीलंकेचे बनले आहेत दिनेश गुणवर्धने, ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज, युक्रेनचे आहेत डेनिज शमिहल, रशियाचे आहेत मिखाईल मिशुस्टिन, नेपाळचे आहेत पुष्पकमल दहल, भूतानचे आपण आत्ताच पाहिले लोटे शेरिंग, कतारचे आहेत शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल थानी, फिनलँडचे आहेत पेट्टेरी ओर्पो, ग्रीसचे आहेत किरियाकोस मित्सोटाकिस, कंबोडियाचे आहेत हुन मानेट, पाकिस्तानची या ठिकाणी बिलकुल गरज नाहीये. थायलंडचे आहेत श्रेष्ठ थाविनसिन. बरेच जण म्हणतात की सर तुम्ही पाकिस्तानचं नाव घेत नाही, ते पण एक्झाममध्ये इम्पॉर्टंट आहेत. हो अगदी बरोबर आहे, लक्षात ठेवायला काही हरकत नाही, तरी सुद्धा त्यांची गरज नाही. पुढचा पॉईंट लिहून घ्या. स्लोवाकियाचे आहेत रॉबर्ट फिको, स्पेनचे आहेत पेड्रो सांजेस, लक्झेंबर्गचे आहेत ल्यूक फ्रिडेन, न्यूझीलंडचे आहेत क्रिस्तोफर लक्सन, पोलंडचे आहेत डोनाल्ड टस्क आणि फ्रान्सचे आहेत गॅब्रियल अटल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महत्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. दरवर्षी भारतीय सैन्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो पंधरा जानेवारीला इंडियन आर्मी डे, भारतीय सैन्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. मला फक्त एक कमेंट करा, या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आपण कितव्या क्रमांकाचा भारतीय सैन्य दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत? ठीक आहे, एवढीच गोष्ट मला तुम्ही कमेंट करून सांगायची आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्वाचे महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत, पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा.
इस्रायलवर पॅलेस्टिनींचा नरसंहार केल्याचा आरोप करून आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये अलीकडेच कोणी खटला दाखल केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायलवर पॅलेस्टिनींचा नरसंहार केल्याचा आरोप करून आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये दक्षिण आफ्रिकाने या ठिकाणी खटला दाखल केलेला आहे. दक्षिण आफ्रिकाबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत सिरिल रामाफोसा, राजधानी आहे केप टाउन आणि चलन वापरलं जातं दक्षिण आफ्रिकन रँड असं त्या चलनाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था ज्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतो डी आर डी ओ यांनी कोणत्या नावाने स्वदेशी असॉल्ट रायफल लॉन्च केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उग्रम असं त्या रायफलचं नाव आहे. कोणी लॉन्च केली आहे? डी आर डी ओ ने. फुल फॉर्म काय? Defence Research and Development Organisation. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या राज्य सरकारने किनारी परिसंस्था जतन आणि पुनर्संचयित करण्यासाठी ब्लू कार्बन एजन्सी सुरू केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य सरकारने काय केलं आहे? किनारी परिसंस्था जतन आणि पुनर्संचयित करण्यासाठी ब्लू कार्बन एजन्सी सुरू केलेली आहे. याच्या मागचा उद्दिष्ट काय आहे, पर्पज काय आहे लिहून घ्या. खारफुटी, कोरल, सीग्रास आणि मीठ दलदलीसह किनारपट्टीच्या परिसंस्थांचे संरक्षण, प्रोटेक्शन आणि पुनर्संचयित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण तमिळनाडूबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही जी काही पदवी आहे ती कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला मिळालेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पेंच हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच तुम्हाला लक्षात आलं पाहिजे पेंच हे जे काही व्याघ्र प्रकल्प आहे कोणत्या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे, तर मध्य प्रदेश. ठीक आहे, तीन चार पॉईंट लिहून घ्या. डार्क स्काय पार्क रात्रीच्या आकाशाचे संरक्षण आणि प्रकाश प्रदूषण कमी करण्यासाठी मदत करते. हे जे काही पेंच व्याघ्र प्रकल्प आहे याला एकोणीसशे पासष्ट मध्ये अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलं. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला होता. त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून या ठिकाणी दर्जा देण्यात आला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. अलीकडेच चर्चेमध्ये आलेले आटपाडी संवर्धन राखीव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य. तर maharashtra राज्यातील सांगली या ठिकाणी आटपाडी संवर्धन राखीव या ठिकाणी काय करण्यात आलं आहे, घोषित करण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. लांडगे, हरिण, कोल्हे, सिवेट्स, ससे आणि इतर प्रजातीसारख्या विविध सस्तन प्राण्यांच्या निवासस्थानाचे रक्षण करणे हा आटपाडी संवर्धन राखीव प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. maharashtra शासनाने सांगली जिल्ह्यातील वनक्षेत्रामध्ये आटपाडी संवर्धन राखीव नावाने नवीन संवर्धन राखीव जागा घोषित केलेली आहे. याच वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यामध्ये जवळपास तीस हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अनेक विकास प्रकल्पाची सुद्धा या ठिकाणी काय केलेली आहे, पायाभरणी केलेली आहे. लगेच आपण आपल्या राज्याबद्दल चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठ ला. याच दिवशी गुजरात या राज्याची सुद्धा स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. संसद रत्न पुरस्कारासाठी किती लोकसभेच्या खासदारांची निवड झालेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाच वेगवेगळ्या खासदारांची या ठिकाणी निवड झाली आहे. कशासाठी? संसद रत्न पुरस्कारासाठी. हे जे काही पाच खासदार आहेत ते कोण आहेत आणि ते कोणत्या पक्षाला बिलॉंग करतात याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पहिले आहेत सुकांत मजुमदार, जे की भाजपाशी निगडीत आहेत. दुसरे आहेत श्रीकांत एकनाथ शिंदे, शिवसेना. तिसरे आहेत सुधीर गुप्ता, भाजपा. चौथे आहेत रामसिंग कोल्हे, एनसीपी आणि पाचवे आहेत कुलदीप राय शर्मा, काँग्रेस पक्षाशी काय आहेत, निगडीत आहेत. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. दोन हजार चोवीस चे पहिले चक्रीवादळ अल्वारो नावाचं चक्रीवादळ कोणत्या महासागरामध्ये आलेलं आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिंदी महासागर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या बेटावरती येऊन धडकलं तर मादागास्कर नावाचं बेट आहे, त्या ठिकाणी येऊन धडकलेलं आहे. जवळपास सोळा हजारहून अधिक लोक या ठिकाणी प्रभावित झाले आहेत या अल्वारो नावाच्या दोन हजार चोवीस मध्ये आलेल्या पहिल्या चक्रीवादळामुळे. ठीक आहे, अजून दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही मादागास्कर आहे यामध्ये या ठिकाणी ऑलरेडी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये चेनसॉ नावाचं एक चक्रीवादळ आलेलं होतं आणि लगेच फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये फ्रेडी नावाचं सुद्धा चक्रीवादळ मादागास्करला येऊन धडकलेलं होतं. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, युनेस्कोने भारतातील एकूण किती जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण केलेले आहे? पस्तीस, चाळीस, बेचाळीस की बावन्न? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकं जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.